नमस्कार, मी सुमन, Suman's Magicमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला अतिशय महत्त्वाच्या अशा 17 प्रकारच्या किचन टिप्स सांगणार आहे. तर प्रत्येक गृहिणीला ह्या किचन टिप्स माहीत असायला हव्या. तर अशा प्रकारच्या किचन टिप्स आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला तर आपण बघूया त्या कुठल्या आहेत. तर पहिली आपली किचन टिप आहे, तर गुळाचा पाक बनवताना अगोदरच कढईला तेल किंवा तूप लावून मग पाक केला ना तर गुळाचा पाक कढईला चिटकणार नाही आणि कढईसुद्धा आपली खराब होणार नाही. अशा प्रकारे असा पाक तुम्ही एकदा नक्की करून बघा. दुसरी आहे, आळूवडीसाठी बेसन पीठ भिजवून घेतल्यानंतर त्यावर 1 ते 2 चमचे कडकडीत तेलाचे मोहन घालावे, म्हणजे आळूवडी छान कुरकुरीत होईल. जास्त भात खाल्ल्याने सांधेदुखीचा त्रास होतो. शक्यतो रात्रीच्या वेळी भात खाऊ नये, खाणे टाळावे आणि रात्रीचा भात खाल्ल्यामुळे वजन सुद्धा वाढतं, म्हणून शक्यतो रात्रीच्या वेळी भात खाऊ नये. मनुका आतड्यांसाठी खूप मनुका आतड्यांच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. ते रक्त शुद्ध करण्याचं काम करतं आणि आपलं केसांसाठी सुद्धा मनुका खूप चांगला आहे. जेवण केल्यानंतर एक खजूर खा, यामुळे पोटातील गॅसची समस्या दूर होईल आणि वजन वाढण्यास सुद्धा मदत होईल. ज्यांचं वजन वाढत नाही त्यांच्यासाठी खूपच फायदेशीर अशी ही टीप आहे. लसणाचा रस आणि थोडंसं मीठ पाण्यात मिसळून प्यायल्याने पोटदुखीपासून आराम मिळतो. त्यामध्ये थोडंसं तुम्ही अद्रकसुद्धा टाकू शकता. केसांमधला कोंडा दूर करायचा असेल तर कोरफडीचा गर पाण्यामध्ये विरघळून घ्या आणि या पाण्याने डोके धुवा, यामुळे डोक्यातील कोंडा दूर होईल. स्वीट पोटॅटो खा, यामुळे तुमच्या डोक्यावरील केस काळे राहतील. सालींचा वापर त्वचेसाठी लावा, म्हणजे काळे डाग सुद्धा नाहीसे होतात. केळीचा एक छोटा तुकडा घ्या आणि तो स्मॅश करा आणि दातावर चोळा, त्यामुळे तुमचे दात नेहमी निरोगी राहतील आणि जे हिरड्यांना सूज येते ती सुद्धा येणार नाही. बेसनाचे पिठले घट्टसर बनवले तर भाकरीबरोबर छान लागते. भाकरीबरोबर बनवताना पिठले थोडेसे तिखटच बनवावे. बेसनाचे पीठ आधी थोडे कोरडे भाजून नंतर पिठल्यामध्ये वापरले तर पिठल्याला छान असा खमंग स्वाद येतो. घरातील कंगवे घाण झाले असतील तर कंगवे गरम पाण्यात शॅम्पू घालून त्यामध्ये 10-15 मिनिट भिजत ठेवा, नंतर ते कपड्याच्या ब्रशने स्वच्छ करा, खूप छान होतात.
लाल मिरची दळायला देण्यापूर्वी त्याला मोहरीच्या तेलाचा हात लावा, म्हणजे मिरची पावडरचा कलर वर्षभर तसाच राहतो आणि मिरचीसुद्धा लवकर दळल्या जाते तेल लावल्यामुळे. नॉनस्टिक पॅनमध्ये एखादा पदार्थ बनवताना स्टीलचा चमच्याचा वापर करू नये, त्यामुळे स्टीलचं त्याचे कोटिंग निघून जेवणात जाऊ शकते, ते पोटात तुमच्या जाऊ शकते, कारण ते हानिकारकच असते. शक्यतो नॉनस्टिक कमीच वापरा, लोखंडी किंवा स्टीलच्या भांड्यांचा वापर करा. ड्रायफ्रूटला कीड लागू नये म्हणून ड्रायफ्रूटच्या डब्यामध्ये 2-3 लवंगा टाका. ड्रायफ्रूट बऱ्याच दिवस चांगले राहतात किंवा कडधान्यांमध्ये सुद्धा तुम्ही असा उपयोग करू शकता. साबुदाण्याची खिचडी तयार करताना चिकट होऊ नये म्हणून शेंगदाण्याचे कूट साबुदाणा परतण्याच्या अगोदरच साबुदाण्यामध्ये चांगले मिक्स करा, म्हणजे खिचडी बिलकुल चिकट होणार नाही, मोकळी सुटसुटीत खिचडी तयार होते. पुरण शिजवताना त्यामध्ये थोडेसे तांदूळ घाला, म्हणजे पुरण छान चवदार आणि घट्ट मऊसर तयार होईल आणि पोळीसुद्धा तुमची फुटणार नाही. दहीवडे बनवताना वाटलेल्या उडदाच्या डाळीमध्ये थोडासा रवा मिक्स केल्यास दहीवडे मस्त अगदी छान नरम होतात. अशा प्रकारच्या ह्या वेगवेगळ्या टिप्स तुम्हाला कशा वाटतात, याआधी पण मी हे व्हिडिओ टाकलेले आहे. तर व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन आहे ती वाजवायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.